वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंडळी, यावर्षीच्या सुरुवातीलाच अतिशय सुंदर योग जुळून आलेला आहे, तो आहे दुग्ध शर्करा योग. ज्यावेळी अंगारकी संकष्टी चतुर्थी येते त्यावेळेस अंगारक योग आलेला असतो आणि हा योग अगदी वर्षाच्या सुरुवातीलाच आलाय. हा सुद्धा एक सुंदर योगच आहे. आपले लाडके गणपती बाप्पा हे बुद्धीचं दैवत. याच बुद्धीच्या दैवताची खूप महत्त्वाची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. त्याचबरोबर या अंगारक योगाच्या दिवशी म्हणजेच अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची उपासना केल्यानं आपला एक ग्रह बलवान होतो. असा कोणता ग्रह आहे की जो गणपती बाप्पांची उपासना केल्यानं, आराधना केल्यानं बलवान होतो, स्ट्रॉंग होतो? ही सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं ही सर्व माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचं लाडकं दैवत म्हणजे गणपती बाप्पा. गणपती बाप्पा तेजस्वी असले तरी त्यांचा स्वभाव अतिशय प्रेमळ आणि म्हणूनच आपल्या लाडक्या गणपती बाप्पाजवळ आपण आपल्याला हवं ते आपण मागू शकतो, हवी ती प्रार्थना करू शकतो आणि गणपती बाप्पा सर्वांचीच मनोकामना, इच्छा पूर्ण करतात. असा अनुभव बऱ्याच जणांचा आहे. म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बरेच जण उपवास करतात. या दिवशी गणपती बाप्पांचा उपवास करून पंचोपचार पूजा करतात, बाप्पांच्या आवडीचा मोदकाचा नैवेद्य दाखवतात. असं केल्यामुळं बाप्पांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात, त्यांची कृपा आपल्यावर सदैव राहते. तर अशा ह्या आपल्या लाडक्या गणपती बाप्पांची उपासना करण्याचा दिवस अंगारकी संकष्टी चतुर्थी. यावर्षी म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे सहा जानेवारीला. अंगारकी संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक महिन्यात येत नाही. ज्यावेळी मंगळवारी चतुर्थी येते त्यावेळी अंगारक योग जुळून येतो आणि त्या दिवशी ही अंगारकी संकष्टी चतुर्थी ही येत असते. आता ज्यांना या संकष्टी चतुर्थीच्या उपवासाला सुरुवात करायची आहे, व्रताला सुरुवात करायची आहे, त्यांनी या सहा जानेवारीपासून या व्रताला सुरुवात करावी. कारण संकष्टी चतुर्थीचा उपवास अंगारकी संकष्टीपासून सुरू केला जातो. त्यामुळं सहा जानेवारीला वार अर्थात मंगळवार या दिवशी आलेली आहे, त्यामुळं तुम्ही हा उपवास सुरू करू शकता. अंगारकी संकष्टी चतुर्थीचा हा योग अतिशय शुभ योग असतो. याचं महत्त्व खूप आहे. हे महत्त्व काहींना माहीत आहे, काहींना माहीत नाही. तर ज्यांना माहिती नाही या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना ते महत्त्व माहिती होईल. आता आपण अंगारक योग म्हणजे काय ते बघू.
तर बघा, अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो विस्तवासारखा लाल भडक दिसतो. विस्तव म्हणजे पूर्वी चुलीवर जो स्वयंपाक केला जायचा त्या चुलीमध्ये जो विस्तव असतो त्याला निखारा पण म्हणतात आणि विस्तव पण म्हणतात. तर त्या निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. अशा या मंगळ ग्रहाने असं म्हणतात की भारद्वाज ऋषींकडून एक मंत्र घेतला, तो होता गणेश मंत्र. त्याने गणेश मंत्र घेऊन गणपती बाप्पांची आराधना केली, उपासना केली. त्यांची भक्ती पाहून, उपासना पाहून बाप्पांनी प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद दिला. बाप्पांनी त्यांना असा आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने म्हणजेच अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. गणेश पुराणात याचे संदर्भ आहेत, त्याचबरोबर नारद पुराणामध्ये सुद्धा याचे संदर्भ आहेत. मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केलं त्या वरद विनायकाने आपलासुद्धा उद्धार करावा असं प्रत्येकालाच वाटत असतं. म्हणूनच त्याच हेतूने अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत, उपवास, पूजा हे सर्व केलं जातं. आता आपण बरीच माहिती बघितली, पण या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काय करावं ते आता आपण बघू. आजकाल प्रत्येकामागच धावपळ असते, प्रत्येकजण बिझी असतो. निवांत आणि मोकळा वेळ हा आजकाल कुणाकडेच नाही आहे. म्हणूनच या दिवशी जर तुम्हाला काहीही नाही करता आलं तर निदान गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या. दर्शनाला जाताना गणपती बाप्पांना आवडणारं लाल जास्वंदाचं फूल घेऊन जा आणि ते बाप्पांना अर्पण करा. शक्य झालं तर थोडीशी खडीसाखर नेली तरी पण चालेल. हे करायला एकदम सोपं आहे, कारण गणपती बाप्पांचं मंदिर आता भरपूर मंदिरं झालेली आहेत. पूर्वी गावामध्ये एकच मंदिर असायचं, पण आता तसं काही नाही आहे. वाड्या वस्त्यांवर, सोसायटीमध्ये, कॉलनीमध्ये असे प्रत्येक ठिकाणी गणपती बाप्पांची मंदिरं आहेत आणि जास्वंदीचं फूलसुद्धा प्रत्येकाच्या घरासमोर हे असतंच. त्यामुळं या अंगारकी संकष्टी चतुर्थीला एवढं जरी केलं तरी खूप आहे. आणि शक्य असेल तर गणपती बाप्पांच्या आवडीचे मोदकाचा नैवेद्य दाखवावा किंवा लाडूचा पण नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य पण गणपती बाप्पांना आवडतो. शक्य असेल तर ज्या ज्या गोष्टी गणपती बाप्पांना आवडतात त्या त्या अर्पण कराव्यात. त्याचबरोबर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्षाचं एक वेळा वाचन करावं. हे गणपती बाप्पांचं प्रिय स्तोत्र आहे आणि बाप्पांना प्रसन्न करण्याचा एकदम साधा आणि सोपा हा मार्ग आहे. गणपती बाप्पांची सेवा उपासना केल्यामुळं कुंडलीतील बुधग्रह हा बलवान होतो.
स्ट्रॉंग होतो. बुध हा बोलण्याचा ग्रह आहे, वाणीचा ग्रह आहे, त्याचबरोबर व्यावहारिक ज्ञानाचा सुद्धा ग्रह आहे. बघा, ज्या मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही त्यांच्यासाठी त्यांना गणपती बाप्पांची उपासना सेवा करायला सांगितली जाते आणि त्यामुळे त्यांची अभ्यासामध्ये एकाग्रता वाढते. बुध ग्रह हा बलवान होतो, म्हणजे स्ट्रॉंग होतो. बुद्धीचं वरदान त्यांना बुद्धिदात्या गणपती बाप्पाकडून मिळतं. अशा प्रकारे गणपती बाप्पांची उपासना केल्यामुळं आपल्याला भरपूर सारे लाभ होतात. तुम्हीसुद्धा संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची कोणती कोणती सेवा करता हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. ओम गण गणपते नमः.